अकलूज पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, सोने चोरणाऱ्या महिलांना केलं जेरबंद. अकलूज येथील बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन पुणे येथे जाणाऱ्या महिलेचे 10 लाख व यापूर्वी 4 लाख असे एकूण 14 लाखांचे दागिने चोरणाऱ्या पुणे येथील चार महिलांना अकलूज पोलिसांनी शिताफीने अटक करून बेड्या ठोकल्या आहेत. 4/8/2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महिला हे अकलूज बसस्थानक येथून ST बसने पुणे येथे जाण्यासाठी निघाल्या होत्या. बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फिर्यादीच्या पर्समधील सोन्याच्या बांगड्या व गंठण असे अंदाजे 10 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केले होते. याबाबत अकलूज police ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 545/2025 BNS कलम 303(2) प्रमाणे नोंद करण्यात आले आहे. गुन्हा नोंद होताच गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ अकलूज बसस्थानक तसेच अकलूज नगर परिषद CCTV व रस्त्यावरील दुकानांची CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली असता चार संशयास्पद महिला या रिक्षाने टेंभुर्णी रोडने गेल्याचं दिसून आलं. गुन्हा नोंद होताच गुन्हे प्रकटीकरण पथकानं तात्काळ अकलूज बसस्थानक तसेच अकलूज नगर परिषद CCTV व रस्त्यावरील दुकानाचे CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली असता चार संशयास्पद महिला या रिक्षाने टेंभुर्णी रोडने गेल्याचं दिसून आलं. अकलूज ते टेंभुर्णी रोडवरील तसेच टेंभुर्णी शहरातील असे एकूण 30 ते 35 CCTV फुटेजची पाहणी करून व त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून त्याद्वारे टेंभुर्णी येथून पळून जाण्याच्या तयारीत असताना एकता कैलास उपाध्ये, वय 24, राहणार मेडिकल कॉलेज शेजारी, बापूनगर, सेडमनगर, कलबुर्गी, सध्या राहणार वॉटर सप्लायजवळ, फुलेनगर, येरवाडा, पुणे. ननिता दिनेश कांबळे, वय 35, राहणार वॉटर सप्लायजवळ, फुलेनगर, येरवाडा, पुणे. सुनीता शाखा सकट, वय 45, राहणार वॉटर सप्लायजवळ, फुलेनगर, येरवाडा, पुणे. आरती मेघराज उपाध्ये, वय 30, राहणार वॉटर सप्लायजवळ, फुलेनगर, येरवाडा, पुणे यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेले 10 तोळे व या अगोदर अकलूज बसस्थानकातून वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरी केलेले 4 तोळे असे एकूण अंदाजे 14 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. सदर महिला या सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही कर्नाटकमधील आळंद, साताऱ्यातील वाई, माळीवाडीतील वारजे, शिवाजीनगर, पुणे अशा वेगवेगळ्या police ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीण police अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर police अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय police अधिकारी अकलूज विभाग अकलूज नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक नीरज उबाळे, सहाय्यक police निरीक्षक योगेश लंगोटे, सहाय्यक police निरीक्षक विक्रम साळुंके, police उपनिरीक्षक संजय रेगुडे, police हवालदार सुहास क्षीरसागर, शिवकुमार मदभावी, विक्रम घाटगे, विनोद साठे, सिंधू कंटोळे, बबलू गाडे, महिला police head constable Mandakini Chavan, चालक राहुल नागरगोजे, police अंमलदार सोमनाथ माने, रणजित जगताप, प्रवीण हिंगणगावकर, महिला police अंमलदार पूनम शिंदे यांनी ही कामगिरी केली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.